कळंबोलीतील सॅमसंग स्टोअरचे लोकनेते दि बा पाटील यांचे सुपुत्र माननीय अतुल पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. कळंबोली, नवी मुंबई परिसरातील नागरिकांसाठी सॅमसंग स्टोअरच्या माध्यमातून आणखीन एक महत्त्वाचा टप्पा गाठण्यात आला आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान व ग्राहक सेवा देण्यासाठी सज्ज असलेले नवे सॅमसंग स्टोअरचे भव्य उद्घाटन लोकनेते भूमिपुत्र दि बा पाटील यांचे सुपुत्र माननीय अतुल पाटील यांच्या शुभ हस्ते बुधवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे व स्थानीय नगरसेवक व भाजपचे कामोठे शहर मंडल अध्यक्ष विकास घरत व उपस्थित मान्यवरांनी उद्घाटन प्रसंगी दीपप्रज्वलन केले. या प्रसंगी स्थानिक मान्यवर, विविध राजकीय, सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी तसेच परिसरातील नागरिक, मित्र परिवार उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यात उपस्थित मान्यवरांनी अभिनंदन करत गौरव डांगरे यांना शुभेच्छा दिल्या. सॅमसंग स्टोअरचे प्रॉडक्ट सर्वसामान्यांना परवडणारे असून जनतेला या ठिकाणी अल्पदर आधुनिक सुविधा मिळतील, असा विश्वास माननीय अतुल पाटील यांनी व्यक्त केला. ग्राहकांसाठी आकर्षक सुविधा. सदर स्टोअरमध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व नवे model mobile phones, tablets, smart watches, headphones आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंची विस्तृत श्रेणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. कळंबोली व परिसरातील नागरिकांना जागतिक दर्जाचे तंत्रज्ञान आणि उत्तम सेवा मिळावी या उद्देशाने हे स्टोअर सुरू करण्यात आले आहे. ग्राहकांना विश्वास हीच आमची खरी ताकद असून दर्जेदार व तत्पर सेवा देणे हे आमचे प्राधान्य असेल, असे मत उद्घाटनानंतर बोलताना आपले मत माननीय गौरव डंगारे यांनी व्यक्त केले. मराठी माणूस पुढे जात आहे याचा आनंद असून भविष्यात त्यांना काही मदत लागली तर ती केली जाईल, असे मत मनसेचे नेते योगेश चिले यांनी व्यक्त केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सांगितले की अशा प्रकारची आधुनिक स्टोअर्स ही केवळ खरेदीसाठी नव्हे तर स्थानिक पातळीवर रोजगार निर्मितीसाठी आणि व्यावसायिक विकासासाठीही महत्त्वाची भूमिका बजावतात. यामुळे स्थानिक युवकांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील. महाराष्ट्रातील युवकांनी नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे व्हावे, असे मत शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे यांनी व्यक्त केले. कळंबोलीतील सुरू झालेले हे सॅमसंग स्टोअर नवी मुंबईतील नागरिकांसाठी तंत्रज्ञानाची नवी दारे खुली करत असून परिसरात यामुळे व्यापारी चैतन्य अधिक वाढण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, सॅमसंग कंपनीचे डिस्ट्रीब्युटर विष्णू रावल सर, पनवेल तालुका प्रमुख रुपेश टोंबरे, बिंदास्त मनसेचे योगेश चिले, कामोठे शहर मंडळ अध्यक्ष विकास घरत, माननीय नगरसेवक विजय खानावकर, माननीय नगरसेविका सौ मोनिकाताई महानवर, अशोक मोठे, तुषार सतीश पाटील, तुकाराम सरक, महेश गुरव, आनंद माने सरकार, श्रीकांत फाळके, संजय पवार, स्वप्नील घाटगे आणि ज्योतिताई पाटील व यांच्यासह विविध क्षेत्रातील इतर मान्यवर यांची उपस्थिती राहिली. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कळंबोली.
शेवाळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपण ह्या आजच्या ह्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिला. अनेक विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते व एक आनंद उत्सव या उद्घाटन प्रसंगी पाहायला मिळाला. काय भावना व्यक्त कराल, कशा प्रकारच्या शुभेच्छा द्याल?
खऱ्या अर्थानं आज सॅमसंग गॅलरीचं उद्घाटन या भागातील सुपुत्र दिबा पाटील यांचे चिरंजीव यांच्या हस्ते आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि या उद्घाटनच्या निमित्तानं अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत. आज आपण पाहत असाल, मोबाईल ही सेवा ही एक तर रक्तवाहिनी झालेली आहे. म्हणजे आपल्याला एक वेळ जेवायला नसेल तरी चालतंय, परंतु मोबाईल हा गरजेचा झालाय. अनेक ठिकाणी आपण बोलतो की मोबाईलचे दुष्परिणाम काय असतात, परंतु त्याचे चांगले परिणाम पण खूप असतात. अशा सॅमसंग गॅलरीचं हे इथं नामांकित नाव आहे. सॅमसंग म्हणजे आपण पाहत असाल की इंटरनॅशनल मार्केटमध्ये असणारी कंपनी आहे. आमचे मित्र गौरव यांच्या मला वाटतं याची फ्रँचायसी त्यांना मिळालेली आहे आणि त्यांचा जनसंपर्क ह्या कळंबोली पनवेल भागातील त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. सर्व मित्र परिवार फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे मला वाटतं हे गॅलरी मोठ्या प्रमाणात इथून चांगलं ग्राहकांना सेवा देईल अशी अपेक्षा करूयात आणि त्यांचाही बिझनेस असे अनेक गॅलरी किंवा अनेक शोरूम त्यांच्या मार्गातून अनेक शोरूम ह्या नवीन मार्गात उदयाला यावं अशा खऱ्या अर्थानं मी त्यांना याच्या या शुभ कार्याच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो.
राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक युवकांना पाठबळ देणारं व्यक्तिमत्व म्हणून शेवाळे साहेबांना पाहिलं जातं. मराठी युवकांना, या महाराष्ट्रीयन युवा पिढीला काय संदेश द्याल, काय या उद्घाटन प्रसंगी भावना व्यक्त करा?
बघा, महाराष्ट्रीयन असो या अनेक लोक असो, परंतु बघा आपण पाहतो की ही नवीन पिढी हजारो डॉक्टर होतात, हजारो इंजिनियर होतात, हजारो वकील होत आहेत, म्हणजे इतर क्षेत्रामध्ये ग्रॅज्युएट होत आहेत, परंतु स्वतःच्या पायावरती छोटा मोठा व्यवसाय खऱ्या अर्थानं करावा. मीही आजच्या निमित्तानं शुभेच्छा देतो, कारण आपण सर्वच नोकरीवरती निर्भर राहाल तर मग व्यवसायातनं पुढे कोण येणार? त्यामुळं नोकरदार होण्यापेक्षा नोकरी देणारे व्हा, व्यावसायिक व्हा. या अर्थानं खऱ्या अर्थानं मी आपल्या माध्यमातून माझ्या सर्व नवयुवकांना आपण एक संदेश देऊ इच्छितो.
या ठिकाणी शेवाळे साहेबांनी नोकरी देणारे व्हा असं सुचव युवकांना केलेलं आहे. आपण जाऊया, उद्घाटन आज ज्यांनी केलेलं आहे ते दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटीलजी. काय सांगाल, आजच्या हा आनंद क्षणी उद्घाटन आपल्या हस्ते झालेलं आहे आणि एक कळंबोलीमध्ये ग्राहकांना सेवेसाठी सॅमसंग स्टोअरचं ओपनिंग झालेलं आहे, काय भावना व्यक्त करा?
या स्टोअरच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले शेवाळे साहेब व इतर सगळे मान्यवर, बऱ्याच जणांना मी नावाने नाही ओळखत, पण चेहऱ्यांनी बहुतेकांना ओळखतो मी. त्या सर्वांनी आज इथे उभं राहून जे गौरवनी व त्यांच्या काही सहकार्यांनी मिळून जे सॅमसंगचं स्टोअर चालू केलेलं आहे, त्यासाठी मी सर्वात प्रथम त्यांना खूप शुभेच्छा देतो.
सॅमसंग गॅलरी हा सॅमसंग हा माझ्या दृष्टीने ॲपल आणि सॅमसंग मोबाईलबद्दलच बोलूया आपण, इतर गोष्टी नको बोलूया, कारण आज मोबाईल स्टोअरचं उद्घाटन आहे. परंतु ॲपलचं असं आहे की त्यांचे जे ब्रँड आहेत ते जास्ती सगळे महागडे आणि असतात आणि सॅमसंगमध्ये माझ्या माहितीप्रमाणे 12-14 हजारपासनं ते 1.5 लाखापर्यंत फोन असतात आणि सॅमसंगची क्वालिटी चांगली असते, सर्व्हिस चांगली असते. आणि या दृष्टीने सॅमसंग गॅलरीचं जे गौरव यांनी इथे स्टोअर टाकलेलं आहे त्याच्यासाठी आता आपण एक प्रश्न विचारत, मराठी माणसांचा प्रश्न विचारलात. मी आपल्या सर्व मराठी माणसांना किंवा सर्वांनाच अशी विनंती करेन की आपला एक नवीन तरुण नवीन उद्योग इथे करून प्रयत्न करतोय, काहीतरी नवीन धंदा चालू केलाय. हे तुम्ही शोरूमचं हे बघितलं तर एक फार सुंदर वातावरण या शोरूममध्ये आहे. माझ्या माहितीप्रमाणे फक्त मोबाईल नाही आहे, तिथे टॅब्स आहेत, कॉम्प्युटर्स आहेत, लॅपटॉप्स आहेत आणि हे सर्व प्रकारचं आहे. चांगल्या किमतीमध्ये तुम्ही द्या, चांगली सेवा द्या. पुन्हा एकदा आपण इथे सर्वजण उपस्थित आहात त्यांचा सर्वांचा आभार मानतो गौरवच्या वतीने आणि गौरवला आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
जोडलेले आहे विष्णू रावलजी हे डिस्ट्रीब्युटर क्षेत्रात कार्यरत आहे. सॅमसंगच्या 8 ब्रांचेस त्यांच्या अतिशय उत्तमरित्या ग्राहकांना सेवा देत आहेत. आपण या ठिकाणी या उद्घाटन प्रसंगी आलात, या स्टोअरला कशा प्रकारच्या शुभेच्छा द्याल?
बेसिकली मी सगळ्यांचं स्वागत करतोय ज्यांनी या उद्घाटनाला आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं आहे की गौरवला मी कॉंग्रॅट्स करतोय, कारण गौरव पुढाकार घेऊन हे स्टोअर मी त्याच्या निमित्ताने उघडलेलं आहे. आणि मी अपेक्षा करतो की तुम्ही सर्वांनी ज्या ज्या लोक इथे आलेत त्यांनी सगळ्यांनी सहकार करावं आणि कधीही तुम्हाला स्टॉक्स वगैरे मोबाईल जे काय लागत असतील ते गौरव तुम्हाला 100% मॅक्झिमम डिस्काउंटमध्ये या जाग्यावरनं तुम्हाला भेटेल अशी मी शुभेच्छा करतोय.
सॅमसंग हा ब्रँड आहे, हा सर्वसामान्यांच्या आवाक्यातला किमतीतला ब्रँड आहे. जनतेला काय आपण आश्वासित कराल, कशा प्रकारची सेवा या ठिकाणी मिळेल?
बेसिकली कसं आहे की आमचं म्हणणं असंच आहे की आजच्या तारखेला सॅमसंग हा ब्रँड असून आणि सगळ्यात प्रायोरिटीमध्ये विकला जातोय, तर माझी अशी अपेक्षा होती की जे काही आज आमच्याकडे पाहुणे वगैरे आमंत्रित केलेत त्यांना डेफिनेटली येणाऱ्या दिवसामध्ये या जागेवरनं त्यांना डेफिनेटली डिस्काउंटमध्ये भेटलं जाईल, हे अशी माझी अपेक्षा आहे.
गणेशोत्सव असताना या ठिकाणी कळंबोलीमध्ये सॅमसंग स्टोअरचं ओपनिंग झालेलं आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी आले. गौरवजी डंगारे आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, कशा प्रकारची सेवा या सॅमसंग स्टोअरच्या माध्यमातून जनतेला दिली जाणार आहे?
धन्यवाद सगळ्यांचे जे मान्यवर आलेले आपल्याला भेटायला, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन दिलं. सगळे समाजातली सगळी माणसं आलेली.
वरिष्ठ माणसं आलेली, त्याच्यानंतर विविध क्षेत्रातली उद्योगपती इथे आलेले, ज्यांनी आपल्याला खूप सपोर्ट केला, शुभेच्छा देऊन गेले. त्या सगळ्यांचे मी पहिले धन्यवाद करतो. आपण जे स्टोअर सुरू केलेलं आहे ते सॅमसंग कंपनीचं ऑथोराइज स्टोअर आहे, जे कळंबोलीमध्ये आपण ओपन केलं आहे, जे नवी मुंबईकरांसाठी सगळ्यात स्वस्त मोबाईल आणि चांगल्या क्वालिटीचे सर्व्हिस आम्ही देण्याची इथं ग्वाही करतो.
या ठिकाणी त्यांनी ग्राहकांना चांगल्या प्रकारची सेवा देण्याचं या ठिकाणी कबूल केलेलं आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी राजकीय, सामाजिक विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे आणि अशाच प्रकारचं पाठबळ या ठिकाणी जनतेचं त्यांच्यावर राहील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कळंबोली.